स्थळ दीक्षितांचा वाडा, धुंदूर मासाचा प्रसंग. सूर्योदयाच्या आधी जेवण होत, मुगडाळीच्या खिचडीचा नैवेद्य दाखवला जाई. अशा भोजनाचं निमंत्रण दीक्षितांनी श्रीमंत पेशवे आणि त्यांच्या सरदारांना केलं होतं. या सरदारांमध्ये एक होते जिवाजीपंत खासगीवाले. ते त्यांच्या खादाडपणासाठी प्रसिद्ध होते. या निमित्ताने सगळ्यांनी त्यांची थट्टा करण्याचं ठरवलं. त्यामुळे काय झालं, जेव्हा पंगत बसली तेव्हा मुद्दामून ती उशिरा सुरू केली गेली आणि वाढपी जेव्हा वाढायला येत होता तेव्हा तो जिवाजी पंतांपर्यंत येताना मुद्दामून रिकामं ताट घेऊन यायचा आणि कमी वाढायचा. जिवाजी पंत संतापले, म्हणाले, मी जसा खादाड आहे तशीच माझ्या अंगामध्ये ताकद सुद्धा आहे. आणि त्यांनी त्याच क्षणी हातामध्ये असलेलं चांदीचं पंचपात्र, एक शेर वजनाचं, म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं तर 850 ग्रॅम जवळपास वजन असलेलं, एका मुठीमध्ये वाकवून दाखवलं. अशी माणसं, अशी स्थळं यांच्या आणखीन काही गोष्टी ऐकूया पुस्तक दर्पणमध्ये.